विकासाची दृष्टी आणि उच्च विद्या विभूषित नेतृत्वाला विक्रमी मताधिक्य द्या आमदार संजय बनसोडे राजकारणामध्ये केवळ घोषणा नव्हे तर प्रत्यक्ष काम करणारे उच्च विद्या विभूषित आणि विकासाची स्पष्ट दृष्टी असलेले नेतृत्व आवश्यक असते सामाजिक बांधिलकी जपत वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम करून गरीबोका मसीहा अशी ओळख निर्माण केलेले डॉक्टर दीपक सोमवंशी हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचे निडेबन जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार आहेत अशा सक्षम आणि दूरदृष्टी असलेल्या उमेदवाराला विक्रमी मताधिक्य देऊन विजयी करावे असे आवाहन उदगीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संजय बनसोडे यांनी केले निडेबन जिल्हा परिषद गटातील तोंडचिर येथे झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते यावेळी माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे खरेदी विक्री संघाचे चेअरमन भरत चामले उमेदवार डॉक्टर दीपक सोमवंशी पंचायत समिती उमेदवार सुनीता राठोड विमलबाई चिखले यांच्यासह अनेक सरपंच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पुढे बोलताना आमदार संजय बनसोडे म्हणाले की उदगीर विधानसभा मतदारसंघाचे संघाने मला विक्रमी मताधिक्य देऊन विजयी केलं ज्याप्रमाणे जनतेने मला स्वीकारले त्याच विश्वासाने माझे प्रतिनिधित्व करणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांनाही बहुमताने विजयी करावे सर्व जातीधर्माच्या जनतेला सोबत घेऊन मतदारांचा सर्वांगीण विकास करण्यात आला आहे ग्रामीण भागात पाणी टंचाई होऊ नये म्हणून जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना राबवली जात आहे उदगीर विधानसभा मतदारसंघात तब्बल सहाशे कोटी रुपयांची वॉटर ग्रीड योजना मंजूर करण्यात आली आहे रस्त्यांचे जाळे मजबूत करण्यात येत असून राज्यमार्ग राष्ट्रीय मार्ग उदगीर ते देगलूर हा कोटींचा रस्ता लवकरच साकार होणार आहे उदगीरमध्ये सुविधा उपलब्ध राहील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून रस्ते दुरुस्ती आरोग्य सुविधा आणि विविध विकास योजना प्रभावीपणे राबवता येतील आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर दीपक सोमवंशी यांच्यासारखा उमेदवार सोबत असल्याने जनतेच्या आरोग्य प्रश्नांना योग्यच दिशा मिळेल सामाजिक समरसता जपत मराठा भवन वीरशैव लिंगायत भवन विविध समाजभवन पुतळे स्मारके तसेच किल्ले उदगीरच्या संवर्धनासाठी मोठा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज सिंचन सुविधा आणि आर्थिक समृद्धीसाठी ठोस पावले उचलण्यात आली आहेत देशात आणि राज्यात माहितीचे सरकार असल्याने जिल्हा परिषदेही माहितीकडे आल्यास विकास कामाला आणखी गती मिळेल त्यामुळे निडेबन जिल्हा परिषद गटातून डॉक्टर दीपक सोमवंशी शिरोड पंचायत समिती गणातून सुनीता राठोड आणि निडेबन पंचायत समिती गणातून विमलबाई चिखले यांना बहुमताने विजय करावे असे आवाहन आमदार संजय बनसोडे यांनी केलं या सभेचे प्रास्ताविक राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते सुदर्शन पाटील यांनी केले यावेळी उपस्थित मान्यवरांनीही माहितीच्या उमेदवारांना विक्रमी मताधिक्य देण्याचे आवाहन केले प्रचार सभेला उपस्थित आताच ज्यांचं आपण मनोगत या ठिकाणी आपण ऐकलात ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय राजशिरोजी विजोरे साहेब खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन माझे स्नेहमित्र भरतभाऊ चांगले साहेब या गावचे प्रथम नागरिक एक विजन असणारा सरपंच म्हणून ज्यांची या तालुक्यामध्ये ओळख आहे ते माझे मित्र सुदर्शनजी पाटील पत्रकार आमचे स्नेह मित्र विकास कामामध्ये मला सातत्यानं मदत करणारे एल पी उघेले सरतील तोंची गावातील परिसरातील सर्व नागरिक माता भगिनी बंधूनो पत्रकार बांधवानो जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी युतीचे उमेदवार म्हणून आपण डॉक्टर दीपकजी सोमवसी आणि या शिरोळ पंचायत समिती घराच्या माझ्या भगिनी सुनीताई प्रकाश राठोड आणि निडबत पंचायत समिती गणाचे मनोजी चिखले याला या तिघांनाही राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवारी मिळाल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं तिघांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुम्हा सर्वांना नम्र आवाहन करतो की या तिघांना पण डॉक्टर दीपक सोमवशीजीला आणि प्रकाश राठोड येणाऱ्या रा पाच तारखेला चिन्हा समोर बटन दाबून प्रचंड मताने आपण विजयी करावं असं सुद्धा नम्र करतो खर करत तर उगिले साहेब सकाळी आठ वाजल्यापासून माझा दौरा सुरू आहे तुम्हाला सर्वांना माहित आहे माझे स्नेहमित्र सुदर्शन पाटीलजीनी आणि प्रदीप जाधवजीनी आपल्या प्रास्ताविकामध्ये या सहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही जी मला आशीर्वाद दिले तुम्ही जी मला प्रेम दिलं आणि त्या प्रेमाच्या त्या आशीर्वादाच्या जीवावर या भागाचा आमदार मला होता आलं राज्यमंत्री पदाची संधी मिळाली कॅबिनेट मंत्री पदाची संधी मिळाली परत दोन हजार चोवीस ला मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठ्या मताधिकाने निवडून आणण्याचं काम तुम्ही बहादार जनतेने मला या ठिकाणी केलेलं आहे म्हणून डॉक्टर साहेब तुम्ही खूप भाग्यवान आहात आणि तुमच्या बाबतीमध्ये तर जनताच मला या ठिकाणी सांगते ती उमेदवारी त्यांना का मिळाली सावकार या परिसरातील या मतदारसंघातील जे लोकप्रतिनिधी होते जे सगळे प्रतिष्ठित सर्व नागरिक सर्व पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी येऊन मला सांगितलं की भाऊ आम्हाला उमेदवार डॉक्टर दीपक सोमवंशी पाहिजे आणि म्हणून प्रदीपजी हे उमेदवारी दिलेली आहे जनतेतून उमेदवारी त्या ठिकाणी आलेली आहे आणि प्रकाशजीच्या बाबतीमध्ये तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून लहान वयामधून ते सामाजिक जीवन जगण्याचं काम समाजकार्य करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे आणि म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे उगेले साहेब सर्व जाती धर्माच्या लोकाला सोशल इंजिनिअरिंग करून या माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी प्रतिनिधित्व देण्याचं काम त्या ठिकाणी केलंय आता ऐकत होतो डॉक्टर सोमांचं भाषण त्यांनी पहिल्यांदाच कोणता तरी, तरी एक राजकीय पक्ष त्यांनी त्या ठिकाणी निवडलेला आहे त्यांची मिसेस असेल ते असेल घराणा सातत्यानं गोर गरीब लोकांची सेवा करण्याकरता त्यांनी आरोग्याचं मंदिर त्या ठिकाणी उभा केलेलं होतं आज पहिल्यांदा मी भाषण ऐकलं त्यांनी काय सांगितलं मला सौर ऊर्जेचे प्रकल्प उभा करायचे मला आरोग्याच्या चांगल्या सुविधा तुम्हाला द्यायचं पिण्याचं पाणी तुम्हाला चांगलं व्यवस्थित करून द्यायचंय तुम्हाला दळधव व्यवस्था माझ्या मतदारसंघापासून तुम्हाला मजबूत करून त्या ठिकाणी द्यायचे असं मला त्या ठिकाणी सांगितलं अनुभव डॉक्टर साहेब काळजी करू नका या मतदारसंघामध्ये मी शेतकऱ्यांना शब्द दिला होता मी परत जर मला तुम्ही दुसऱ्यांदा जर तुम्ही आमदार जर केलात तर माझ्या मतदारसंघामध्ये मी सहा महिन्याच्या आत शेतकऱ्याला दिवसा वीज दिल्याशिवाय राहणार नाही हा शब्द दिला होता आणि मी तो पाळला आणि आज दिवसा शेतकऱ्याला वीज त्या ठिकाणी मिळते आणि जातीच्या दर्म धर्माच्या लोकांना सोबत घेऊन या मतदारसंघाचा मला न्याय त्या ठिकाणी द्यायचा आहे आपण हागी स्वामी मठाला पैसे दिले आपण शंकरलिंग मठाला पैसे दिले आपण चौकी मठाला पैसे दिले आपण सिद्ध रामेश्वर त्या ठिकाणी पैसे दिले आपण किल्ल्याला आपल्या ज्या उदयगिरी बाबाच्या नावानं आपण हे उद्गीर शहर वाटलं जातं त्या उदयगिरी बाबाच्या किल्ल्याला सुद्धा बावीस कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला अशा अनेक गोष्टी मला या ठिकाणी करता आले आणि म्हणून जे काही जिल्हा निर्मिती करता जे जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते ते सर्व इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम आपल्या शहरामध्ये उद्योग शहरामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे म्हणूनच प्रदीप भाऊ आपली युती घट्ट आहे सर्वांना समजून सांगा आपण पाच पाच जागा लढण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला तुमच्या ज्या पाच जागा होत्या त्या पाच जागा मजबूत तुम्हाला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत मध्ये एक आणि मध्ये चार आम्ही इथं तीन लढवतोय आणि झळकोट मध्ये दोन तडके लढवतोय माळीपर्की जागा आमची होती आम्ही तुम्हाला दिली त्या बदल्यामध्ये मिळवणची <क्षण> जागा आम्हाला मिळाली वाढवण्याची जागा आमची होती आम्ही तुम्हाला दिली त्या बदल्यात हेरची जागा आम्हाला तटकेनं मिळाली डोगरीची जागा राष्ट्रवादीची होती बरोबर आहे या तीन जागा आमच्या पाच जागा आमच्या पाच जागा तुमच्या म्हणून भारतीय जनता पार्टीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे आपली मायुकी मजबूत आहे आपण लोकसभेला लढलो एकत्र येशाल माझ्या मतदारसंघात येश आलो विधानसभेला आपण एकत्रित लढलो पंच्याण्णव हजाराचं लीड मिळाल आता नगरपालिकेला एकत्रित लढलो चाळीस पैकी तेहतीस नगरसेवक आणि एक अध्यक्ष दहा हजारचा फरकार लढलो आणि आता सुद्धा आपण मजबूतीनं जर एकत्रित लढलो आणि लढित आहोत लढत आहोत दहाच्या दहा महायुकीच्या जागा शिवाय राहणार नाही आणि निवडून आणल्याशिवाय राहणार नाही हाही शब्द तुमच्या जीवावरती मी तुम्हाला देतो मी समोर सांगतो हे डॉक्टर दीपक सोवंशी आणि माझी भगिनी सुनीता प्रकाश राठोड यांना प्रदीपजी प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून आला तुम्हाला पुढची जिम्मेदारी तुम्हाला काय करायचं ते माझ्यावर सोडून द्या तुम्हाला सांगतो विनंती करायची आज तारीख आहे राम किती पंचवीस पाच तारखेला मतदान आहे किती दिवस दहा दिवस पायाला भिंग बाजून तुम्ही फिरा नाहीतर आपण निवडून आलोय लोक आपल्याला निवडून देणार आहेत गाफील राहू नका मला तर तुम्ही निवडून देणार होतात कधी मी गाफील राहिलो का नाही राहिलो महाराष्ट्रात इतिहास निर्माण तुम्ही ते केला तसा लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिकार जर कोण निवडून येणार असतील तर ते डॉक्टर दीपक सोमरशी साहेब निवडून येतील याच्यासाठी तुम्ही त्या ला। ठिकाणी प्रयत्न करा उदगीर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मताना जर कोण निवडून येत असतील तर ती माझी सुनीता प्रकाश राठोड निवडून येतील याच्यासाठी तुम्ही त्या प्रयत्न करा आणि म्हणून नक्कीच माझे सर्व सरपंच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे काम करतील मी त्या ठिकाणी करेन पण तुम्ही खरंच भाग्यवान आहात की तुम्हाला अतिशय विद्वान अतिशय वेल क्वालिफाय अतिशय आरोग्य दूध तुम्हाला इथं डॉक्टर दीपक सोमलची म्हणून उमेदवार त्या ठिकाणी मिळाले आहेत तुम्हाला सांगतो अशी संधी सुदर्शन भाऊ म्हणजे घालवू नका अरे प्रकाश भाऊ हो। तुम्ही सुद्धा आपल्या समाजामध्ये सगळ्यांना भेटा तुम्ही करा आणि उगेले साहेब आपण खूप विद्वाना आणि या सभेला अतिशय सभा आपण या ठिकाणी चांगली केली त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या पाच तारखेला या दोघांना सुद्धा कशाच्या चिन्हावर सोऱ्यात कशाच्या चिन्हावर कशाच्या चिन्हावर घड्याच्या चिन्हावर बटन लागून प्रचंड बहुमताने विजय करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र